इयत्ता नववी विषय भूगोल प्रथम सत्र परीक्षा सराव पेपर उत्तरासह गुण चाळीस वेळ दोन तास. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. दिलेला पेपर सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक एक, अचूक पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. एक, भारतात पडणारा पाऊस प्रतिरोध प्रकारचा आहे. दोन, भारताचे हवामान मान्सून प्रकारचे आहे. तीन, हवेच्या हालचालीस वारा म्हणतात. चार, किती मीटर खोलीनंतर सागर जलाचे तापमान एक समान असते? दोन हजार मीटर खोलीनंतर. विद्यार्थी मित्रांनो, उत्तरं पूर्ण वाक्यात लिहिण्याचा सराव करा. पहिला प्रश्न हा अचूक पर्याय निवडून विधाने पूर्ण करा यासाठी असतो आणि यासाठी चार गुण मिळतात. प्रश्न क्रमांक दोन, योग्य जोड्या जुळवा. इथे जोड्या जुळवून दिलेल्या आहेत, त्या काळजीपूर्वक पहा. एक, जैविक विदारण वनस्पती. दोन, टिंब पद्धत टिंबाचा वापर. तीन, समगणी पद्धत सममूल्य रेषांचा वापर. चार, भस्मीकरण रासायनिक विदारण. प्रश्न क्रमांक तीन, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. कोणतेही चार, गुण चार. एक, विदारण म्हणजे काय? खडक फुटणे, कमकुवत होणे ही नैसर्गिक प्रक्रिया आहे, तिला विदारण असे म्हणतात. दोन, ज्वालामुखीचा एक प्रकार लिहा. केंद्रीय ज्वालामुखी, भेगीय ज्वालामुखी. प्रश्न क्रमांक तीन, कोणत्याही एका वली पर्वताचे नाव लिहा. हिमालय पर्वत आणि अरवली पर्वत. प्रश्न क्रमांक चार, हिमोड म्हणजे काय? हिमनदीने वाहून आणलेल्या गाळास हिमोड असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पाच, भारताच्या दक्षिणेला कोणता महासागर आहे? उत्तर, भारताच्या दक्षिणेला हिंदी महासागर आहे. प्रश्न क्रमांक चार अ, जगाच्या नकाशा आराखड्यात माहिती भरा व सूची तयार करा. कोणतेही चार. विद्यार्थी मित्रांनो, दिलेले सर्व घटक आपण जगाच्या नकाशा आराखड्यात भरायचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, पुढे दिलेल्या जगाच्या नकाशाची प्रिंट काढा व नकाशा भरण्याचा सराव करा. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या नकाशाची एक प्रिंट काढा आणि त्यामध्ये दिलेले सर्व घटक भरण्याचा सराव करा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला हमखास चार गुण मिळतील. प्रश्न क्रमांक चार आ, खालील नकाशाचे वाचन करून उत्तरे लिहा. कोणतेही चार. विद्यार्थी मित्रांनो, आपण पुढे दिलेल्या प्रश्नांची उत्तरं नकाशाचे वाचन करून लिहिणे अपेक्षित आहे, म्हणजे आपल्याला हमखास चार गुण मिळतील. नकाशा वाचनाचा सराव करा. नकाशाचे वाचन करून दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. एक, वरील नकाशा कोणत्या जिल्ह्याचा आहे? उत्तर, कोल्हापूर जिल्हा. प्रश्न क्रमांक दोन, नकाशात वितरणाच्या नकाशाची पद्धत कोणती वापरली आहे? टिंब पद्धत नकाशा. तीन, सर्वात कमी लोकसंख्या असणारा तालुका कोणता? गगनबावडा तालुका. चार, नकाशात दिसणाऱ्या सर्वात मोठ्या टिंबाचं मूल्य किती आहे? वीस लाख मूल्य.
पाच, कोणत्या दिशेला लोकसंख्या विरळ आहे? पश्चिम दिशेला लोकसंख्या विरळ आहे. सहा, नकाशात सर्वात जास्त लोकसंख्या असणारे ठिकाण कोणते? कोल्हापूर कंसात करवीर तालुका. प्रश्न क्रमांक पाच, भौगोलिक कारणे लिहा कोणतीही दोन. विद्यार्थी मित्रांनो, एकूण इथे चार कारणं दिलेली आहेत, त्यापैकी कोणतीही दोन कारणं लिहिल्यास आपल्याला हमखास सहा गुण मिळतील. प्रश्न क्रमांक सहा अ, खालील सांख्यिकीय माहितीच्या आधारे रेषालेख तयार करा व खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. विद्यार्थी मित्रांनो, इथे सांख्यिकीय माहिती दिली आहे, त्या आधारे दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. एक, दिलेला आलेख काय दर्शवतो? दिलेला आलेख सागर व सागरातील क्षारता दर्शवतो. दोन, कोणत्या सागराची क्षारता जास्त आहे? भूमध्य समुद्राची क्षारता जास्त आहे. प्रश्न क्रमांक तीन, कोणत्या सागराची क्षारता कमी आहे? बंगालच्या उपसागराची क्षारता सर्वाधिक कमी आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या माहितीच्या आधारेच आलेख काढणे अपेक्षित आहे. आपण स्वतः आलेख काढण्याचा सराव करा. प्रश्न क्रमांक सहा अ येत नसेल तर आपल्याला प्रश्न क्रमांक सहा आ हा प्रश्न लिहिणे अपेक्षित आहे. दिलेल्या आलेखाचे निरीक्षण करून पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या आलेखाचे काळजीपूर्वक निरीक्षण करा आणि पुढे दिलेल्या प्रश्नांची उत्तरं या आलेखाच्या आधारे लिहिण्याचा सराव करा, म्हणजे आपल्याला हमखास सहा गुण मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या आलेखाच्या आधारे दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. इथे उत्तरं दिलेली आहेत ती काळजीपूर्वक पहा. एक, उष्णकटिबंधातील सागर जलाचे कमाल तापमान किती आहे? उत्तर आहे अठरा अंश सेल्सिअस. दोन, मध्य अक्षवृत्तीय प्रदेशातील सागर जलाचे तापमान समुद्र सपाटीजवळ किती आहे? चौदा अंश सेल्सिअस. प्रश्न क्रमांक तीन, मध्य अक्षवृत्तीय प्रदेशातील सागर जलाचे तापमान एक हजार पाचशे मीटर खोलीवर किती झालेले आढळते? पाच अंश सेल्सिअस. प्रश्न क्रमांक चार, किती खोलीनंतर सागर जलाचे तापमान सर्वत्र स्थिर राहते? उत्तर आहे दोन हजार मीटर खोलीवर सागर जलाचे तापमान सर्वत्र स्थिर राहते. प्रश्न क्रमांक पाच, वरील आलेख कशाचे वितरण दाखवतो? उत्तर, सागर जलाच्या तापमानाचे वितरण वरील आलेख दाखवतो. प्रश्न क्रमांक सहा, उष्णकटिबंधातील सागर जलाचे तापमान पाचशे मीटर खोलीवर किती झाले? उत्तर आहे अकरा अंश सेल्सिअस. प्रश्न क्रमांक सात, खालील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा, कोणतेही दोन, गुण आठ. विद्यार्थी मित्रांनो, तीनपैकी कोणत्याही दोन प्रश्नांची उत्तरं लिहिणे अपेक्षित आहे. प्रत्येक प्रश्नासाठी चार गुण दिले जातात.
एका प्रश्नाचं उत्तर लिहिण्यासाठी आपल्याला कमीत कमी आठ मुद्दे लिहिणे अपेक्षित आहे. ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्या ठिकाणी आकृत्यासुद्धा काढणे अपेक्षित आहे. विद्यार्थी मित्रांनो, या पेपर पॅटर्ननुसार अभ्यास केल्यास आपल्याला हमखास चांगले गुण मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. दिलेल्या पेपरचा काळजीपूर्वक अभ्यास करा आणि सराव करा. विद्यार्थी मित्रांनो, आपणा सर्वांसाठी ऑल the best. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.